लय काम करते का तू? हम्म? एवढं काम करत जाऊ नको, किती खराब झाली बघ. खरं खरं सांगतोय, खरं खोटं नाही बोलत मी, खरं खरं बोलतोय.
दुसरं कोण
कसली खराब झाली राव, किती बारीक झाले ते हाताही.
कोण करणार आहे दुसरं?
कोण मी आहे की मला सांगायचं, मला काय काम आहे दुसरं, घरातलीच कामं करणार. पोळ्या टाकू, तोंड पुसू.
काम करा काम.
हे असले हलके फुलके कामं नाही जमत आपल्याला.
हत्ती धुवायला नको, हत्ती हत्ती आणू का धुवायला हत्ती, म्हणजे जरा मोठं काम वाटत.
लईच फालतू बोलली काय.
हत्ती धुवायला आणते की आता हे किरकोळ काम आहे म्हटल्यावर ना, मोठं काम पाहिजे म्हटल्यावर हत्तीच आणते की एक धुवायला.
मी हत्ती धुणार, दात घासायच्या ब्रशने घासून.
हा, ह्याच्यातच पुढं आहे म्हणून तर
बघ काय आतनं मी पुसायचंय नुसतं. अयो काय कुठं काय पुसलाय, नुसतं करायचं बरं करायचं काम.
आतनं कधीच झाला स्वच्छ. सुस्त लय बसून बसून बोलायला, बाकी काय नाही.
हा हा.
आव.